जय वाल्मिकी, जय भीम. लातूरचे PI Sudhakar Bavkar, Vivekananda police station चौकी लातूर येथील व लातूरचे DSP साहेब फुंदे यांनी आदिवासीवर अन्याय होऊन सुद्धा अट्रॉसिटी न दाखल करून घेणे व आदिवासी लोकांवर दबाव टाकणे, कारण का लाच खाऊन आरोपींना अटक न करता तपासामध्ये गोल गोल फिरविणे. 10 वेळा PI साहेबाला सुधीर किसनराव फुलारी व अरविंद किसनराव फुलारी यांनी माझ्यावर हल्ला करायला लावले आहेत. त्याचा फोन चालू होता. वारंवार सांगूनसुद्धा त्यांच्यावर गुन्हा दाखल नाही आणि उपोषण होतं माझं, तरी पण माझ्यावर पोलीस यंत्रणेचा दबाव टाकून खोटं आश्वासन देऊन उपोषण माघार घ्यायला लावलेत. परंतु आता येणाऱ्या 27/12/2023 रोजी IG office कार्यालय नांदेड इथं उपोषण आहे व 28 तारखेला आत्मदहन करणार आहे. या बोगस अधिकाऱ्यावर तात्काळ गुन्हा निलंबित करून गुन्हा दाखल झाला पाहिजे व आरोपी अटक झाली पाहिजे, हे माझं म्हणणं आहे. नाही अटक करण्यास मी आत्मदहन करेल. जय वाल्मिकी, जय भीम.